नवरात्रीचा उत्साह आणि ऊर्जा सर्वत्र जाणवत आहे. या नऊ दिवसांमध्ये आपण स्वतःला नव्याने शोधतो आणि आपल्या आतल्या शक्तीला जागवतो. आज आपण नवरात्रीबद्दल, विशेषतः उपवासाचं महत्त्व आणि त्याचे फायदे याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. नवरात्रीचा खरा अर्थ काय आहे? navratri म्हणजे फक्त उपवास, पूजा आणि दांडिया नाही. हा काळ आपल्याला स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची, आत्मपरीक्षण करण्याची एक उत्तम संधी देतो. बाह्य जगाच्या धावपळीतून थोडा ब्रेक घेऊन आपण आपल्या मनाला आणि शरीराला शांत ठेवू शकतो. हा काळ आपल्याला आध्यात्मिक आणि मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवतो. नवरात्रीच्या उपवासाचे तुम्ही थोडेसे आधी नियोजन करू शकता, त्यामुळे तुमच्या मनाची सुद्धा तयारी होते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, ज्या आपल्या धैर्य, ज्ञान आणि शक्ती जागृत करतात. या काळात निसर्गात एक विशेष सकारात्मक ऊर्जा असते, जी जप, ध्यान आणि पूजेच्या माध्यमातून आपल्याला परमेश्वराशी गहन नातं जोडण्यास मदत करते. उपवास का करावा? बरेच लोक उपवास केवळ धार्मिक विधी म्हणून करतात, पण त्याचा खरा उद्देश खरं तर वेगळा आहे. आपल्या पूर्वजांनी उपवासाची ही पद्धत धार्मिकतेसोबतच वैज्ञानिक आणि आरोग्यदायी फायद्यांसाठी सुद्धा सुरू केली होती. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीर शुद्धीकरण, म्हणजेच काय तर शरीराला डिटॉक्स करणं. नवरात्रीचा काळ हा ऋतुबदलाचा काळ असतो. या दिवसांमध्ये उपवास केल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, ज्यामुळे आपली पचन संस्था शुद्ध होते आणि शरीर निरोगी राहते. आपली प्रतिकारशक्ती वाढते. आयुर्वेदानुसार उपवासामुळे आपलं लिव्हर म्हणजेच यकृत आणि पॅनक्रियाज म्हणजेच स्वादुपिंड या अवयवांना आवश्यक विश्रांती मिळते. हे आपले दोन्ही ऑर्गन्स खूपदा ओव्हरटाईम करतात. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा हा कालावधी आपल्या शरीरातील झीज भरून काढण्यास मदत करतो. आता त्याचा दुसरा फायदा म्हणजे मानसिक शांतता. उपवासाच्या काळात आपण हलका आणि सात्विक आहार घेतो, यामुळे आपले मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. हे आध्यात्मिक साधना आणि ध्यानासाठी खूप महत्त्वाचं आहे. उपवास आपल्याला हे देखील शिकवतो की आपलं मन हे शरीरापेक्षा अधिक सामर्थ्यवान आहे. तिसरा फायदा, आत्मनियंत्रण. उपवासामुळे आपल्याला आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींवर आणि इच्छांवर नियंत्रण ठेवण्याची सवय लागते. हे आत्म अनुशासन आपल्याला आयुष्याच्या इतर क्षेत्रातही उपयोगी पडतं. चौथा फायदा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपली प्रतिकारशक्ती वाढते, इम्युनिटी वाढते. उपवासामुळे आपला जठराग्नी म्हणजेच डायजेस्टिव्ह फायर जागृत होते, ज्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. यामुळे नवीन पेशींची निर्मिती होते आणि आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. उपवासादरम्यान काय खावे आणि काय खाऊ नये? उपवास म्हणजे उपाशी राहणे नव्हे, तर मर्यादित आणि योग्य आहार घेणे. उपवासाच्या नावाखाली तळलेले बटाटे वडे, मिठाई किंवा जास्त गोड पदार्थ, हवा खाणे, ज्यामुळे शरीराला काहीच फायदा होत नाही. तर आपण बघूया उपवासाच्या काळात काय खावे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही फळे खाऊ शकता. केळी, द्राक्षे, संत्री, डाळिंब, पपई, चिक्कू, त्याचबरोबर आपल्या इथे जी फळे पिकतात ती तुम्ही खाऊ शकता. धान्यांमध्ये तुम्ही rajgira, शिंगाडा पीठ, कुट्टूचे पीठ किंवा मग वरी यांचा वापर करू शकता. यापासून दशम्या बनवतात, तिखट किंवा गोड बनवू शकता. भाज्यांमध्ये आपण रताळा, बटाटे, सुरण, भोपळा, काकडी यांचा सुद्धा आहारात समावेश करू शकतो, जेणेकरून फायबर वाढतील. त्याचबरोबर लिक्विड डाएटमध्ये नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक, फळांचे रस, भरपूर पाणी पिऊ शकतो, जेणेकरून डिहायड्रेशन नाही होणार. त्याचबरोबर दूध, घरी बनवलेले दही, पनीर, त्याबरोबर तूप याचा सुद्धा समावेश असा. सुकामेवा ज्याच्यामध्ये बदाम, अक्रोड, पिस्ता, शेंगदाणे, मखाणे खाऊ शकता. मसाल्यांमध्ये फक्त सैंधव मीठ आणि जिरेपूड आपण वापरू शकतो. शक्यतो उपवासामध्ये शरीराला ऊर्जा देणारे खाद्यपदार्थ खावावेत. आता बघूया उपवासाच्या काळात काय टाळावे. सर्वसाधारण आपण जी नेहमी धान्य घेतो म्हणजे काय, तर गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी हे खायचं नाहीये. साधे आयोडाइज्ड मीठ वापरण्यापेक्षा सैंधव वापरायचं आहे. त्याचबरोबर डाळी, कडधान्य खायची नाहीयेत. कांदा आणि लसूण सुद्धा वर्जित असते. सगळ्यात महत्त्वाचं तेल, आपण जे तेल वापरतो त्याऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तूप वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर जास्त चहा पिला तर ॲसिडिटी वाढते, त्यामुळे चहा कमी करायचा आहे किंवा टाळायचा आहे. मांसाहार, मद्यपान आणि सगळ्यात महत्त्वाचं तंबाखूचे सेवन कमी करायचं आहे. काही लोक आपली भूक शमवण्यासाठी तंबाखू किंवा चहा पितात, तर ते करू नये उपवासाच्या काळामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं, उपवास सुरू करण्यापूर्वी आपल्या आयुर्वेदिक वैद्य किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. विशेषतः जर तुम्हाला मधुमेह किंवा कुठला आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. जर तुमची पित्त प्रकृती असेल तर संपूर्ण उपवास टाळावा. त्याऐवजी तुम्ही फळे खाऊ शकता किंवा लिक्विड डाएट घेऊ शकता. कफ आणि वात प्रकृतीच्या व्यक्ती असतात त्यांना सहज उपवास जमतो. त्यांनी नारळ पाणी, लिंबू पाणी यासारखा लिक्विड डाएट घ्यावा जे त्यांच्यासाठी उपयुक्त असेल. उपवास करताना दिवसभर सतत खाण्यापेक्षा मोजकेच आणि योग्य वेळी खा. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी कन्यापूजन करून उपवास सोडला जातो. आपल्याकडे अशी पद्धत आहे की गोड पदार्थ खाऊन उपवास सोडला जातो. काही लोक पहिला दिवस किंवा शेवटचा दिवस उपवास करतात. नऊ दिवसांचा उपवास सोडताना फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की उपवास सोडल्या सोडल्या जड पदार्थ खायचा नाही. त्याऐवजी तुम्ही लिक्विड डाएटने सुरुवात करू शकता. मग हळूहळू हलके पदार्थ खा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आवडतं ते खाऊ शकता. तुम्ही जर जड पदार्थ घेतलं तर तुमच्या पचनशक्तीवर अतिरिक्त ताण येतो आणि त्याच्यामुळे तुम्ही आजारी पडू शकता किंवा पोटाचे विकार होऊ शकतात. त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची आहे. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.